ब्रह्मकमळ आम्ही आता गेलतो ना मामाकडं, तिथून आम्ही आणलंय ब्रह्मकमळ. तीन तीन आणलेत. काय हा ब्रह्मकमळ. हा देवा. गाईज, ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करून या. माझा इन्स्टा पेज आहे ashruu222012, कारण माझ्या इन्स्टावर आता खूप साऱ्या नवीन नवीन रील्स आल्यात आणि लवकरात लवकर इन्स्टाचे पण 1K followers करायचे आहेत. सो पटापट जाऊन माझ्या रील्स बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा माझ्या इन्स्टा पेजला. आणि बोला.
नका करू.
ए बस करा तुम्ही. So hey guys, welcome back to our channel. So this is AshRAIKENI. So guys, आज आहे 13 जून, थर्सडे आणि आज आम्ही चाललोय साताऱ्याला. म्हणजे आमची आता स्कूल पण हे बघा. सोनू, ए नांगू, इकडे लवकर लवकर. सो आता आम्ही चाललोय साताऱ्याला लग्नाला. आम्ही 3 दिवसच चाललोय, तर 13, 14, 15. 15ला माझी स्कूल आहे, तरी पण पहिला दिवस पहिल्या दिवशी नाही जाणार आहे मी. सो येस, आम्ही 15ला येऊ साताऱ्याशी. आज जाऊ आणि उद्या लग्न आहे. सो येस, सो आता आम्ही चाललो आहे आणि आता पप्पा येतील. सो आम्ही निघू. जर मध्ये आधी कुठं थांबलो तर आपण नक्कीच ब्लॉग करू, नाहीतर मग डायरेक्ट पोचल्यावर. सो आतासाठी बाय, स्टे ट्यून.
सोनू, इकडे बघ. सोनू उभा राहिला फोटो काढायला.
छत्री लेके.
गाईज, हा आहे माझा मामा आणि तो आर्मीमध्ये भरती झाला आहे. त्याची ट्रेनिंग होऊन तो आता घरी आला आहे. सो आम्ही त्याचा सेलिब्रेशन करायला गेलो त्याच दिवशी आल्यावर. गाईज, आम्ही साताऱ्याला पोचलो मागाशीच, म्हणजे किती आम्ही 4:10लाच पोचलो सातारला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही गेलो मामाकडे, because मामा म्हणजे आर्मीमध्ये हे झालं आहे आणि सो त्याला कॉंग्रॅच्युलेट करायला आम्ही गेलतो केक घेऊन. सो ते तुम्ही थोडीशीच स्लिप आहे केक कटिंगचीच, तर ती बघितलीच असेल. आणि आता येता येता परत घरी चाललो आहे. सो येता येता आम्ही पाणीपुरी यांना कोणाला नाही खायची, बाळाला आणि मलाच खायची आहे. सो आम्ही दोघंच खाणार आहोत. सो चला आता पाणीपुरी खातो, दाखवतो.
आम्ही केली खाल्ली, तुम्ही खाल्ली.
तिखट पाहिजे थोडीशी.
हे बघ आमचा बाळा कसा बसलाय वाट बघत. दीदीने खाल्ली, बाळाला नाही भेटली. इथं सगळा सगळा काळोख झालेला आहे.
सो गाईज बघा, आम्ही आता इथं काय ब्रह्मकमळ, आम्ही आता गेलतो ना मामाकडं, तिथून आम्ही आणलंय ब्रह्मकमळ. तीन तीन आणलेत. काय हा
नाव घे चांगलं.
ब्रह्मकमळ. हा, देवाचं नाव घे. तीन तीन लावलं त्या एकाच ह्याच्यात. कसलं भारी रन, एकदम सिक्वेन्स वाईज दिसतात. तीन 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 तीन.
The next day.
लग्नाला जायचंय. इकडे बघ, हे बघा, पासून आली साडी घालायला. अजून साडी घालते, म्हणजे घातली तिला अशी नको तशी कशी पाहिजे अशी. हे बिचारीला परकर जाम छोटा झाला.
हे गाबे. किती वर नेते बाबा.
So guys, this is next day. काल आलो, जेवलो, झोपलो.
म्हणून तुमच्या बापाचा एक चांगला साडीवर चालेल असं आहे का नाही?
सकाळी उठलो, आता आम्ही नाश्ता केलाय. थालीपीठ माझा झाला. मी आणि सातारा इकडे आणि मम्मी.
नाही नाही केलंय ना.
2 मिनिटं. सो अशा प्रकारे आम्हाला म्हणजे कुठं जायचंय मम्मी लग्नाला? हा, धनी दीदीच्या नंदच्या लग्नाला. पण कुठं जायचंय?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
लोणंदला का बारामती? बोलवती बारामती.
एवढ्या लांब जायचे?
सो आपल्याला तिकडे जायचं आहे आणि एकचा लग्न आहे. इथून जायला जाम टाइम लागेल. आम्ही सध्या आहोत सातारा संगम भावलीमध्ये. इथून जायचं आहे बारामतीला. जायला जाऊन टाइम लागेल जाम आणि आमचा आवरल्याशिवाय काही इथून निघणार नाही आम्ही.
मी तसाच.
मला पण आवडायचं आहे. माझा आउटफिट आहे तर मी तुम्हाला डायरेक्ट माझा एकदम फुल लुक दाखवेन तेव्हाच दाखवेन.
पण लय असं गबाळ्यागत.
सो चला आता हे बघ, हे लय का बाळा वाटते. यांची तयारी चालू आहे, तर जाऊ दे, आपण नंतर भेटू. ए, माझी मेहंदी नंतर दाखवते. गाईज, आता आम्ही रेडी झालो आणि आम्ही निघलोय जायला. या बघा. ए बंटे, मम्मी येते,
आई साहेब दिसतात, आई साहेब.
मम्मी येते. सो आता आम्ही निघणार. चल.
पत्रिका बाई.
गाईज, आम्ही आता पोचलोय आणि बाहेरचा तर तुम्हाला दाखवला. मध्ये धन्य यांची ही बघा, ए जुमा, ही धनी दिदी.
झूम कर.
सो आता आम्ही आतमध्ये आहेत, आता बसलोय. बघू पुढं पुढं जसं जसं काय काय होईल ते सगळं तुम्हाला दाखवतो.
तर करूया, चला.
सो गाईज, इथं आता जेवण स्टार्ट झालं आणि जेवायला गर्दी बघा. अर्धी लोक तर बसलेत पण जेवायला आणि आम्ही पण वेटिंगमध्ये आहोत. आम्ही रील्स फोटो काढत होतो, त्यामुळं आम्हाला टाईम झाला. आम्ही रील्स पण काढल्यात, येतील पण या ड्रेसवरच्या रील्स नवीन नवीन, ते पण जाऊन बघा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
शुभमंगल सावधान, धन्य धन्य तुम्हा प्रणाम. शुभमंगल.
मालकाची कळकळीची आणि नम्र विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणीही.
सो गाईज, हा आहे रुखवत. रुखवत म्हणजे काय, तर लग्नात मुलीला माहेरून सगळं देतात, म्हणजे की भांडी, धान्य, मोठ्या वस्तू असतील तर सगळं भेटतं मुलीला रुखवतात लग्नात. सो जर तुम्हाला हे नीट बघायचं असेल तर ह्यावरती आय बटनवर क्लिक करा, तिथे एक लिंक आहे. सो आमच्या धनश्री मावशीच्या लग्नाची आहे, ती जाऊन बघा, तिथे तुम्हाला सगळं नीट समजेल. जस्ट आम्ही आत आलो इथं, म्हणजे मागं रानात आलो आणि इकडं फुलं बघा, ह्या मोगऱ्याचं झाड आहे. हे बघा किती किती कळ्या आल्यात. उद्या जाम फुलं येतील याला. शी शपथ कसली फुलं आलेत. ही बघ, ते आतमध्ये पण आहेत फुलं दोन चार. ही बघ किती फुलं आहेत, म्हणजे किती कळ्या आहेत. आता उद्या इथं येऊन रील्स करायची.
वाटेवर मोगरा भारी आहे.
गाईज, आता संध्याकाळ झाले. मगाशी तर तुम्हाला दाखवलंच मी तर झाड, त्याच्या आधीच आम्ही आलो लग्नाशी. आता झाले संध्याकाळ आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची तेजल मावशी कशा भाकऱ्या करते. काय, एक मिनिट, आता बघ इकडं बघ ना. हो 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 हो, एक करताना दाखव.
करताना का?
येतंय का नाही नुसतंच करा.
थांब की जरा, हे उलटू दे मला.
आता आहे दोन भाकरी आहेत ना अजून, म्हणजे दोन गोळे आहेत. तर एक कराल तेजल दीदी, एक करेन मी. कर ग चल. भाकरी बाय तेजल मावशी.
एक शिजतंय, एक झालंय आणि एक हो म्हणजे करायची तर झाली. वा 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 वा, लवकरच लग्न करू आपण. <laughs> भाकरी आलेले आहेत आता तुम्हाला. असा छापुटव तोंडाव, अय उठव तोंडावरती असा छापुटव.
आता बाद झालं.
आता का बास.
अभी मजा आएगा ना.
सो गाइस देखो भैया, हम हमारे इससे करता है. तुमच्यासारखी नाही येणार पण कशी तरी करेल.
जोरात बोल ना.
तिच्यासारखी तरी नाही येणार पण कशी तरी करणार.
जरा इकडे काळपट दिसत त्या साईडला.
भाकरी बघा टाकती युट्यूब.
काय युट्यूब वर आलाय का भाकरी टाकायला?
इडी
बाबा
त्याच्या मागच ना आणि थांब.
रील स्टार भाकरी शिकत आहे.
खाली पीठ घेतलंय ना? हा, मग तशी कशाला अशी घसरल्यागत करतीया?
येते का टाकायला?
हा,
गप ग.
थांब थांब थांब.
कच्ची भाकरी नुसती.
शिजवायची अजून भाकरी.
ही बघा, ही मावशी शिकवती. मावशीला जमती का आधी नीट? मावशी शिकवाय चालली.
मावशीची फुल बेइज्जती. मावशी मी करते.
ए बघ माझी भाकरी बावळट.
ही बघा, मावशीलाच भाकरी जमली नाही.
ए मावशीने केल्यात मस्त दोन दोन.
मावशीला भाकरी जमली नाही.
ये देखो, ये देखो.
हा, काळी काळी कुठं.
गोल मटण मग खा कच्ची अशीच देते तुला ताटात.
आणि हे बघा, हे बघा, ह्यांना तर अजून टाकता पण येत नाही.
तू गप ग, तुला नाही येतय.
एवढी मोठी झाली.
अश्रू ते चिटकून बसेल, वाट लागायची सगळी. अशी फिरवायची का भाकरी?
पाण्याभर पाण्याभर.
अशी फिरव ना, थांब. अशी अशी फिरवायची अब्दार हाताने. हा, टाक असे थप्प थप्प फिरवायची. बास, एवढी नसते फिरवायची.
हे मी भांडे उचलते आता.
आणि पीठ घे की
ए बाय बाय, बंद करते.
नको नको, थांब जराशी, माझी एवढी होऊ दे.
हातावर अशी पीठ घे म्हणजे झाली आहे. थांब का, एवढी नाही पडवायचं त्याला.
झाली की.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
अब्दार
अगो
अगं काय अगं,
एका ठिकाणीच बुडवत बसती.
जमत
थांब की.
आता कोण करते ब्लॉग?
तेजल तेरी इज्जत चली गई.
तेजली परत दुवा.
नाही, सगळी भांडी नाही, अर्धवट काय नेतीस?
बहिणींची भांडणं.
हा बघा, हा आहे तो मोगऱ्याचा झाड. काल मी तुम्हाला दाखवलं तेव्हा नुसतं त्याला कळ्या आलेल्या आणि आज बघा तुम्ही किती फुललेला आहे तो झाड. आणि याच्या झाडासमोरच आम्ही खूप सारे रील्स पण बनवल्यात. त्या बघायच्या असतील तर माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा. माझ्या इन्स्टा पेजची ID description बॉक्समध्ये पण आहे आणि मगाशी पण सांगितले, सो फटाफट जाऊन फॉलो. आता हा आहे साताऱ्यातला थर्ड डे, लास्ट डे आणि आम्ही ऑलरेडी निघालो आहे घरी जायला. सो आज माझी स्कूल होती, फर्स्ट डे ऑफ स्कूल, पण आम्ही इकडे होतो त्यामुळं स्कूलला नाही आणि आज आम्ही चाललो आहे घरी. सो येस, आता हा ब्लॉग मी आपला इथेच एंड करणार आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज ashruu222012ला पण फॉलो करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.